रक्त पडलं तिथं दुष्टच तयार होतात. असं बाबांनी खेटीत खेटीत आता भरपूर टाइम झाला. एक एकोणीसशे चौसष्टचं साल उजळलं. बा पाटील आता पुढे जाऊ आपण. दिंडी पंढरपूरला काढणे, पैठणला काढणे, बराच कार्यक्रम आहे. सात आठ दिवस बाबाचं चरित्र सांगायला टाइम पुरत नाही. एकदा बाबाची दिंडी पंढरपूरला चालली होती, पंढरपूरला गेली, पंढरपुराहून परत आली. पंढरपूरला ते पहिला कोणता रोग असायचा तिकडे गेले ते उलटी संडासचा काय म्हणायचे? कॉलेरा. कॉलेरा पंढरपूरमध्ये आला होता. एका नेरले गावाला भगवान बाबाची दिंडी आली. नेरले वाटात नेरले आहे आणि तिकडून आले होते. नेरले गावातल्या लोकांनी ठरलं वय दिंडी पंढरपूर आली, पंढरपुरात कॉलेराची साथ होती, मग भगवान बाबाची असू नाही तर कोण्या बाबाची असू, गावात दिंडी उतरू द्यायची नाही. लोक मरणाला जास्त भीती. आणि मग गावातल्या लोकांनी असं कट केला, म्हणले बाबा एवढे वर्ष आम्ही सेवा केली, एवढे वर्ष आम्हाला माफ करा, गावात दिंडी उतरायला जमत नाही ना, आबाळ तर भरून आलेलं. आषाढीच्या टायमाला दिंडी असते ना, पावसाच्या टायमाला दिंडीच गावात येऊ द्या ना. गावातले लोक तयार राहिले. बाबा म्हणले आता काय करावं लागेल? बाकीचे टाळकरी म्हणले बाबा आता कसं आहे? म्हणले चला पुढच्या माळावर, गावाच्या कुठंतरी साईडला एखादं टेकाड असते पुढच्या, यांच्या शिवाच्या यांच्याच गावात थांबायचं. म्हणले चला पुढं, पंगत नाही काय नाही. मग जवळचं पीठमीठ होतं तिथं गेले, त्या चुली पेटवायला लागल्या, माऊली आली, चिलू पेटविल्या, सगळ्या दिंडीने जेवण केलं. भगवान बाबा म्हणले आज मी कीर्तन करणार. कोण म्हणले? भगवान बाबा म्हणले आज मी कीर्तन करणार. आणि माझं कीर्तन चालू व्हायच्या आधी कोणाला याला जाऊन यायचंय दिया आणि कोणाला ह्याला जाऊन यायचंय दिया. एकदा कीर्तन चालू झाल्यावर पुन्हा कोणी बाजूला जायचं नाही. कीर्तन दहा वाजता सुरू केलं पाटील. इजाचा कडकडाट, काळ ढग आलेले, जिकडे तिकडे गडगड गडगड करताय. भगवान बाबांनी ते इना घ्यायच्या आधी ते मागं चोपदार असते ना, चोपदाराचा दंड घेतला आणि दिंडीच्या चहू बाजूनं अशी एक स्वतः रेग मारली, स्वतः रेग मारली आणि कीर्तनाचा इना घेतला, अभंग घेतला. कीर्तन चालू राहिलं चार वाजेपर्यंत. किती जे मुसळधार पाऊस पडत होता, गावातले अर्धे भिताड पडून गेले. मातीचेच भिताड असायचे, भीती असायच्या, कोणाचं घर पड, कोणाचा कोटा पड, कोणाचं काय नको पड. मग त्या गावात जे काय माळकरी टाळकरी सात्विक लोक होते का, घरात रडत होते. अरे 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 अरे, पंढरपूरच्या वारकऱ्याले गावात शावडीत लोकांनी झोपू दिले नाही रे, त्यांचे काय हाल झाले असतील. पहाटच उठले हे माळकरी माळकरी सगळे भगवान बाबाची दिंडी जिथं उतरली होती तिकडं पळत गेले. माय बापा बाबांनी जो दंड वाढलेला होता का दंड, चौकून राहणं खसू खसू गेले होते, पण त्या दंडाच्या आत एक थेंब सुद्धा पाऊस पडलेला नव्हता.
सगळे वारकरी आनंदात काकडा म्हणत होते. हे बाबाचं कौतुक होतं, हे बाबाचं वैभव होतं. मग बाबाचं वैभव असलं म्हणजे का बाबांना मृत्यू नाही? अरे इथे उरो नाही आले अवतार एरते पामर जीव किती कोणी बी असो देहाची आगावा आलिया जन्म मृत्यूची असोहळ्या ना म्हणू नये. ज्याला जन्माला यायचंय त्याला एक दिवस उपजते बस मरायचंच, सुट्टीच नाही. पुण्य कर जायचंय, पाप कर जायचंय. काय लोक म्हणतात लयच भजन करीत होता आणि ह्याला कसा रोग झाला वा.
तुका म्हणे
मरणाची सर
तुका म्हणे मरणाची सर, तुका म्हणे
कीर्ती मागे कीर्ती मागे एकोणीसशे चौसष्ट उजाडलं. भगवान बाबाला घशाचा कॅन्सर झाला. घशाचा कॅन्सर ना साधूला रोग व्हायला नाही पाहिजे की होणार. तुम्हाला माहिती आहे बंकट स्वामीला अर्धांग वायू झाला. सहा महिने बंकट स्वामी अतरुणावर पडून होते. बाप्पा खरं कोण आहे? बंकट स्वामीला साधूला याच्यातून जावंच लागतंय. आता आपल्यासारख्याला रोग झाला की लोक मंदिर गेले देवाचं खात होत म्हणणारच. कुणाच्या तोंडाला कुणी हात लावू शकत नाही, कुणी काही म्हणू शकत. बाबाले कॅन्सर घशाचा झाला, बोलायचं बंद झालं. चौदा जानेवारी एकोणीसशे पासष्ट ला सक्रात होती. सक्रातीला आपले बाजीराव पाटील खरवंडीकर त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई, आई बानुबाई बनुबाई, लक्ष्मीबाई व्यवसायाला गडावर गेल्या आणि बाबाचं दर्शन घेतलं. तर दर्शन घेतलं बाबाचा पाय इस्त्यासारखा पोळाला. लक्ष्मीबाईला बाबाच्या चेहऱ्याकडे बघितलं, बाबाचा चेहरा असा उमरून आलेला होता. बाबा काय खाल्लंय? बाबाने खाल्लं. आई साहेब बाजीराव पाटलाच्या मालकीन घरी आल्या. घरी आल्यावर सासूला सांगितलं, नवऱ्याला सांगितलं, बाबाचा पाय अहो तवा तरी कमी पळत असताना इतका पोळाला, मग त्यांना दवाखान्यात न्यायचं.
बाजीराव पाटील जीप घेऊन गेले, पायथ्याला जीप उभी केली. दुसऱ्या त्या दिवशी बाबा निघलेच नाही सकाळ दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबाले गडावून पुण्याला न्यायचं ठरवलं. बाबा गडावून पुण्याला जायचं ना. बाबा म्हणले पाटील आता पुण्याला नेऊन काय करणार आहे तरी हे नाशिवंत देह, अरे तिथं नेऊन तरी काय कोणी अमर राहणार आहे का? उगा कशाला बेजारी करता? मला ह्या माझ्या मेळ्यामध्ये, गाईमध्ये, वासरामध्ये, या टाळकऱ्यामध्ये, माळकऱ्यामध्ये इथं चार दिवस बोलू द्या, मला ह्यांच्यामध्ये सुखा समाधानानं राहू द्या आणि इथंच माझा देह विसर्जित होऊ द्या. पाटील बाकीचे नाता मिसाळ ही कंपनी कोणी ऐकना. तांग्या झोपला, निवर्ती ढाकणे तांग्या हाकायला होते मायबापा हो. मग त्या बाबाच्या बगीमध्ये असं बाबा दरवेळेस पुढं तोंड करून बसायचे. आणि त्या दिवशी बगीमध्ये बाबा इकडं जा तिकडं जा फिरून फिरून आले. खिशामध्ये दोनशे रुपये होते. गोलाट गौंडी ते बांधकाम करीत होतं सोलापूरचं, त्याच्या त्याच्या हातात ते दोनशे रुपये दिले. ते म्हणले बाबा तुम्ही लय आजारी, तुम्हाला पैशाची गरज आहे. अरे राहू दे, लेकराबाळाची भांडी तुझी लागते तुला. दोनशे रुपये दिले. बाबा बगीमध्ये बसले. बगीमध्ये बसल्यावर गडाला हात जोडे, आता जातो आम्ही, कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विना, आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम. शेवटचे हात जोडे. तिथून पैठणकड तोंड केलं, पैठणकड नाथबाबाच्या समाधीला हात जोडे. गुरुचं मंदिर इकडे इकडच्या दिशेला होतं, इकडे हात जोडे. माणिक बाबा तुम्ही दे केलेला उपदेश, तुम्ही घडविलेला चिरा आजपर्यंत कायमस्वरूपी राहिला. आता मी गड सोडून चाललोय. उलट तोंड करून गडाला हात जोडीत हात जोडीत बाबा खाली आले, पायथ्याला आले. बाजीराव पाटलांना जीपमध्ये बसविलं, नगरला नेलं, तपासण्या केल्या. पंधरा जानेवारीला पुण्याला नेलं. सोळा जानेवारीला बाबाच्या पूर्ण तपासण्या केल्या. कॅन्सर होता, पुढच्या पट्टीतला रोग होता. डॉक्टरने जे अलेक्झांडर नावाचे डॉक्टर होते त्यांनी ते तपासलं, ग्रँड होते. सतरा तारखेला बाबा म्हणले मला दवाखान्यात ऍडमिट केलं, ह्या मुली येतात मला इंजेक्शन करतात, काहीतरी करा, या मुली माझ्याकडे येऊ देऊ नका. ते म्हणले बाबा काही नसतंय, सगळं मुलीसारखं समजून घ्या, त्यांचा धंदाच आहे. मग सतरा तारखेला सांगितलं, म्हणले इथं मामासाहेब दांडेकरांचा मठ आहे, तिथून एक ज्ञानेश्वरी आणा, मला ती ज्ञानेश्वरी ऐकायची आहे, मला वाचता येत नाही, कमीत कमी नाता तुम्ही बारी बारीने बसत जा, मला ज्ञानेश्वरी ऐकायची आहे. सतरा तारखेला दिवसभर ज्ञानेश्वरी ऐकली. अठरा तारखेला रविवार होता, पौर्णिमा होती, चिंचोनचा सप्त्याचा काल्याचा कार्यक्रम होता. तिथं विचारलं चिंचोनच्या सप्त्याचं कसं झालं असन, मी याला पाठविलंय म्हणले भीमसिंगला, भीमसिंग काल्याला गेला असन, आज तिथला सप्ताह व्हायला की नाही. मग रात्रभर ज्ञानेश्वरी ऐकली. रात्रीच्या अकरा वाजता बाबा उठले, लघवीला गेले. बारा वाजता उठले, लघवीला गेले. नाताला विचारायचे, नाता किती वाजले रे? नाता म्हणला बारा वाजले. हा वाच ज्ञानेश्वरी. एकला उठले, पुन्हा लघवीला स्वतः गेले, लघवीून आले, पुन्हा विचारलं किती वाजले? एक वाजले. पौर्णिमा संपली का रे? बघा मला काय कळतंय, रात्रीचे एक वाजले. पुन्हा दीड वाजता किती वाजले? दीड वाजले. अरे आता मला तुझी ज्ञानेश्वरी ऐकू येत नाही. नाताने शेवटची एक ववी वाचली. का झाकलिया घटीचा दिवा, काय झाला निने इदवा, या रीती जो पांडवा देह ठेवी देवी ठेवी. गाडग्यात झाकलेला दिवा कधी मा विजतो मालवतो पत्ता लागत नाही. तसा माणसाचा आत्मा कधी जातो जवळ बसणाराली सुद्धा कळत वळीचा अर्थ. बाबा म्हणले ज्ञानेश्वरी ऐकू येणार रे नाता, माझ्या छातीवर ज्ञानेश्वरी ठेवू. माय बापू काय ते वैभव असेल. छातीवर ज्ञानेश्वरी ठेवली. बाबाच्या मुखातून तीन वेळेस ज्ञानोबा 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 असा उच्चार केला आणि हा महात्मा अनंतामध्ये विलीन झाला.
आम्ही जातो.